संग्रामपूर तालुक्यातील लाडणापूर लाडणापूर गावामध्ये आज अनायासे येण्याचा योग आला आणि या ठिकाणची शिक्षण संस्था जी की जिल्हा परिषदेच्या अंतर्गत चालते, तिथे आल्यानंतर जणू असं वाटलं की एक चांगलं कॉन्व्हेंटच आहे का असं वाटलं. समोरचा परिसर, शाळेचा परिसर, वर्गातले विद्यार्थी, विद्यार्थ्यांचं अध्यापन, शिक्षकांचं अध्यापन यावरून असं वाटलं की एका त्या मोठ्या कॉन्व्हेंटमध्ये चालू आहे आपण असं वाटलं. पण इथं आल्यानंतर बऱ्याचशा काही त्रुट्या ज्या प्रशासकीय स्तरावरच्या आहेत त्या जाणवल्या. शाळा व्यवस्थापन समितीचे उपस उपाध्यक्ष सोनवणे माझ्यासोबत आहेत.
उपाध्यक्ष.
हो, काय सांगता येईल आपल्या शाळा संस्थेबाबतीत?
आमची शाळा एक सुंदर शाळा आहे.
बरं.
आम्हाला फक्त शिक्षकाची गरज होती.
हम्म, हम्म.
आमच्या इथं फक्त तीन शिक्षक आहेत, त्यापैकी दोन शिकवतात आणि एक मुख्याध्यापक आहेत, तर ते शासकीय कामासाठीच बाहेर असतात आणि दोन शिक्षकावर भरपूर ताण आलेला आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आम्ही ना वरिष्ठ कार्यालयाला विनंती अर्ज निवेदन दिलेलं होतं की बा आम्हाला एक शिक्षक द्या तुम्ही.
दिलेलं आहे. हम्म, हम्म,
एक सत्र निवडून उलटून गेलं तरी पण त्यांनी आम्हाला एक शिक्षक दिला नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
एका शिक्षकाची त्यांनी म्हणजे अपॉइंटमेंट केलेली आहे, पण ते आजपर्यंत इथं रुजू झाले नाही.
हे मागणी कधी केली होती आपण?
आम्ही मला वाटतं सा सात आठ महिन्याच्या अगोदर केलेली होती त्यांना माझी.
बरं.
हां,
खरं म्हणजे सात आठ महिन्यापासून मागणी केल्यावर सुद्धा एवढ्या चांगल्या शाळेला पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद शिक्षक न मिळणं ही सुद्धा खेदाची बाब आहे. त्यानंतर आपण मग काही निर्णय काय घेतला का?
निर्णय मग आम्ही असा घेतला होता की बाबा एखादा आमच्या शाळा गावामध्ये सुशिक्षित विद्यार्थी असेल तर त्यालाच आम्ही जे आम्हाला जे सहकार्य केलं या विद्यार्थ्यांनी, गावातल्या लोकांनी थोडेफार पैसे जमा करून त्यालाच थोडेफार द्यायचे आणि मग शिक्षक मुलांना शिकवायचं, असं एक आम्ही ठरवलं होतं.
बरं. राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या विविध शाळा आम्ही बघतो. आपल्या शाळेला जे आखीव रेखीवपणा आलेला आहे हे नेमकं कशामुळे आलं? की शासनाचा काही निधी वगैरे आला होता का तुम्हाला?
नाही नाही, शासनाने निधी नाही आला. आमच्या इथचे जे ज्यांचे वाढदिवस असतात शिक्षक मुलांचे, तर ते त्या वाढदिवसात हा विद्यार्थी त्या ते जे खर्च तो जो जे म्हणजे वाढदिवसाला करायचा असतो त्या खर्चाच्या पैशातून त्यांनी शाळा रंगवलेल्या आहेत.
हां हां. म्हणजे या शाळेचे विद्यार्थी. बरं. हं. अच्छा.
हां, आणि दुसरं म्हणजे आम्ही जे समितीचे माणसं अकरा बारा लोक, त्यांनी पण थोडे थोडे पैसे जमा करून दुसरी शाळा पण एक रंगवून म्हणजे भिंती भिंती बोलक्या केल्या आहेत.
हं, हं. बरोबर आहे.
हां,
अत्यंत सुंदर आणि सुबक अशा बोलक्या भिंती आपल्याला या लाडणापूर गावामध्ये दिसत आहेत. खरं म्हणजे आदिवासी भागातील अगदी पहाडाच्या म्हणजे सातपुड्याच्या अगदी पायथ्याशी असलेले गाव, आदिवासी बहुल किंवा आदिवासी संबंध असणारे गाव, यासारख्या गावात अशा पद्धतीची शिक्षणाची क्रांती जेव्हा पाहतो आपण तेव्हा खरंच हे अत्यंत चांगलं वाटते, बोलकं वाटते. पण प्रशासनाचं साफ दुर्लक्षामुळे या शाळेला शिक्षकांची सुद्धा संख्या कमी आहे. पटसंख्येबाबतीत काय सांगते?
पटसंख्या आमची एकशे सतरा आहे.
हम्म, हम्म.
आता आमची एकशे सतराच्या हिशोबानं आम्हाला एक किंवा दोन शिक्षक मिळणं गरजेचं होतं.
असं असताना एक किंवा दोन शिक्षकांची वानवा या ठिकाणी आहे, ती जर पूर्ण प्रशासनाने केली तर निश्चितच या गावातील शैक्षणिक दर्जा एक चांगला वाढू शकते. कॅमेरामन दयाल सिंगसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Ladnapur.